हॅलो, नमस्कार. मी शीतल, आदर्श केकमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत little singham theme cake. तर हा थीम केक आपण 1 किलोमध्ये बनवणार आहोत. तर हा आहे चॉकलेट फ्लेवरचा केक, म्हणजे chocolate truffle cake. 1 kilo cake बनवण्यासाठी इथं मी 7 इंचाचा टीन वापरलेला आहे. प्रीमिक्स 2 कप घेतलेला आहे. क्रीम देखील इथं मी 2 कप घेतलेले आहे. या क्रीममध्ये चॉकलेट गणाश म्हणजे चॉकलेट ट्रफल घालून मूस क्रीम म्हणजे ट्रफल क्रीम तयार करून घेतली आणि अशा पद्धतीने आपण आता केक हा आयसिंग करून घेणार आहोत. तर हा केक आहे प्रत्युषच्या बड्डेचा little singham theme cake. आणि त्यासाठी बघा साईडलाच प्रत्युष कसं लुडबुड करत आहे, तुम्हाला दिसतही असेल. जे कोणी पाठीमागचे माझे दोन्ही व्हिडिओ बघितले असतील त्यांना समजेल की प्रत्युष हा माझा कोण आहे. तो म्हणत होता, आत्या केक कधी बनवणार? आणि तो माझ्या हाताखाली देत होता का आत्या हे पाहिजे का, आत्या ते पाहिजे का? आणि त्याला खायची होती आता क्रीम. तर मी म्हटलं 1 मिनिट थांब, क्रीम झाला केक. आणि ह्याचे बघा मी थोडीशी त्याला क्रीम देखील थोडीशी चाखायला दिली, कारण की लहान मुलं म्हणलं की त्यांना क्रीम फार आवडते. इथं आता मी स्क्रॅपरने केकला फिनिशिंग करून घेत होते. आता little singham theme cake बनवण्यासाठी इथं मी काही आता फॉन्डंटचा वापर करणार नाही आहे. साधे पेपरचे जे कटआउट आहेत ते कटआउट मी आता इथं याच्यावरती लावून घेणार आहे, little singham theme cake. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पेपर टॉपर कसे लावता तुम्ही, कुठून प्रिंट काढता, ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. आता इथं प्रत्युष बघा मध्ये लुडबुड करत होता, त्याला खायची होती क्रीम. मग मी स्क्रॅपरवर बघा त्याला थोडीशी क्रीम दिली आणि म्हणलं खा, कारण की मुलं म्हणले की मुलांना फार क्रीम आवडते. मध्ये लुडबुडही त्याची चालली होती की आत्या केक कधी होणार आहे तुझा, आत्या केक कधी होणार आहे, माझा बड्डे कधी सेलिब्रेट करणार आहे. मी पुण्यामध्ये स्पाईन रोड येथे राहते, म्हणजेच मोशीजवळ स्पाईन रोड आहे तिथं मी राहते. तर जे कोणी मोशी, स्पाईन रोड, भोसरी, चिखली, मोशी प्राधिकरण इथे राहत असतील तर त्यांनी मला केक ऑर्डर तुम्ही देऊ शकता. स्क्रीनवर मी माझा नंबर देते. फिनिशिंग करायला थोडासा फार टाईम लागतो, कारण की आपल्याला प्रॉपर अशी फिनिशिंग केल्यानंतरच त्याच्यावरती गणाश अप्लाय करायचा आहे आणि व्यवस्थित केकची फिनिशिंग झाली तरच गणाश व्यवस्थित या केकवरती सेट होतं. केक फिनिशिंग करून घेतलेला आहे. इथं मी आता बघा जे गणाश आहे ते गणाश थोडंसं मेल्ट केलं, त्याच्यामध्ये एखादा चमचा मी दूध घातलं, कारण की त्याची कन्सिस्टन्सी ती थोडीशी व्यवस्थित व्हावी म्हणून. तर बघा जास्त पातळ हे गणाश करायचं नाही, कारण की केकवरती ते व्यवस्थित बसत नाही आणि आपला बेस हा दिसायला लागतो ज्यावेळेस आपण फिनिशिंग करेल त्यावेळेस. आता जिथे जिथे गणाश थोडंसं कमी आहे तिथं मी बघा स्पूनच्या साह्याने मी गणाश असे टाकून घेणार आहे. आणि आता हे गणाश आपण केकवरती अप्लाय केल्यानंतर पटकन केकला फिनिशिंग करायचे आहे, जास्त वेळ थांबायचं नाही, कारण की गणाश हे केकवरती टाकल्यानंतर लवकर ते घट्ट होतं, मग फिनिशिंग करता येत नाही. आता स्क्रॅपरने बघा पटकन मी स्क्रॅपर या केकला मारून घेणार आहे, नाहीतर गणाश घट्ट झाला ना मग आपल्याला ते फिनिशिंग करण्यासाठी स्प्रेड होत नाही आणि मग फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, आतला जो बेस आहे तो आपल्याला दिसायला लागतो. तर इथं बघा मी एकदाच स्क्रॅपर मारून घ्यायचं आहे, स्लोली फिनिशिंग करायची आहे, जास्त गडबड करायची नाही आहे. तुम्ही जर डबल डबल जर त्याच्यावरती स्क्रॅपर मारत बसला तर फिनिशिंग सर्व बिघडून जाईल, यासाठी ही काळजी घ्यायची आहे. आता राहिलेलं जे बाजूचं गणाश आहे बघा ते मी आपल्या पॅलेट नाईफने काढून घेणार आहे आणि परत त्या वाटीत टाकून द्यायचं आहे. हे परत जे वाटीमधलं गणाश आहे ते आपण व्यवस्थित असं फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आणि नंतर परत पुढच्या केकला तुम्ही ते वापरू शकता. तर अशा पद्धतीनं मी पूर्ण गणाश आता आपले जे केक बोर्डवरती ते काढून घेणार आहे आणि बोर्ड देखील व्यवस्थित असा क्लीन आणि स्वच्छ करून घ्यायचा आहे. कस्टमरला देताना आपण व्यवस्थितच हा केक द्यायचा आहे. एकदम क्लीन असा बोर्ड आपला झाला पाहिजे. अशा पद्धतीने केकला पूर्ण फिनिशिंग आपली करून घेतलेली आहे. बघा, मी बोर्ड देखील क्लीन करून घेतला आहे. आता हे सिंगम, लिटल सिंगमचे बघा हे जे कटआउट आहेत ते मी गुगलवरून हे फोटो काढले लिटल सिंगमचे आणि ते डाउनलोड करून घेतले. आणि आपण आता जिथं आपले झेरॉक्स मिळते, जिथं प्रिंट मिळते तिथं जाऊन आपण ग्लोसी पेपर म्हणू शकता किंवा फोटो पेपरवर तो थोडासा जाड असतो आणि ग्लोसी असतो त्याच्यावरची ही प्रिंट काढून आणायची. तुम्ही त्यांना सांगू शकता की आम्हाला ग्लोसी पेपरवर द्या किंवा फोटो पेपर जो असतो त्याच्यावरतीच आम्हाला ही प्रिंट काढून द्या. आणि मग ते काढून आणल्यानंतर आपल्याला ते कट करून व्यवस्थित टूथपिक लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायचे आहे. आता फोर्थ बड्डे होता प्रत्युषचा म्हणून मी 4 नंबर पण बघा मी त्याची प्रिंट काढून आणली होती, ते देखील मी लावून घेतलं. आणि आता हे प्रिंट लावताना थोडंसं प्रत्युष होता तो गडबड करत होता की आता हे पुढं नको, हे मागं, हे पुढं पाहिजे, ते मागं पाहिजे, अशा पद्धतीने मग मी परत ते काढलं आणि मोठा little singham जे नाव लिहिले ते पुढं लावलं आणि मस्त असा आपला हा केक बघा मी रेडी करून घेतलेला आहे. खाली प्रत्युषचं नाव देखील लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आता थोडासा केक हायलाईट व्हावा, छान दिसावा म्हणून मी जे गोल्डन बॉल आहेत ते गोल्डन बॉल याच्यावरती मी आता अप्लाय करून घेणार आहे. फॉक्स बॉल आहे ते मस्त दिसतोय, कारण की ज्यावेळेस ट्रफल केक बनवतो त्याच्यावर ते ना गोल्डन बॉल आहे ना खूप जास्त हायलाईट होतात. आता 4 नंबर माझ्याकडे बघा असं पण एक टॉपर होतो गोल्डनचं, मग मी काय केलं ते नंबर काढून टाकला आणि गोल्डनचा लावला क्राऊनवाला, कारण की खूप सुंदर दिसत होता हे त्याच्यामुळं. आणि केक आता पूर्णपणे रेडी झाला. हॅपी बर्थडेचं मी एक टॅग देखील इथं आता लावून घेणार आहे. पण त्या अगोदर बघा माझं इकडून इकडं चाललंच होतं, कारण की हॅपी बर्थडेचं जे टॉपर आहे ते देखील मला लावायचं होतं. मग लिटल सिंगमचं पलीकडं लावलं, हॅपी बर्थडेचं टॉपर देखील लावून घेतलं. अशा पद्धतीने हा केक मी पूर्ण करून घेतला. तर आता गोल्डन स्प्रिंकल मी याच्यावरती टाकून घेते. मग तयार झाला आपला हा little singham theme cake. तुम्हाला जर असेच थीम केक पाहिजे असतील, chocolate truffle cake पाहिजे असतील, ॲनिव्हर्सरी केक पाहिजे असतील, 2 टियर केक पाहिजे असतील तर मी स्क्रीनवर नंबर देते, या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही प्रत्युषचा बड्डे सेलिब्रेट केला. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.